नकली शिवसेना म्हणे माझी नकली शिवसेना, ही बघा नकली शिवसेनेचा असली दणका तुम्हाला येत्या निवडणुकीत दाखवतो. ही लढाई वाटते तेवढी सोपी नाहीये. हुकुमशहाला गाडायचंय, हुकुमशाहीला गाडायचंय आणि म्हणून हुकुमशाहीच्या विरोधातलं एक सुद्धा मत फुटता कामा नये. अरे जमिनीमधनं कोंब फोडणारे तुम्ही मर्द सगळे सरकारला घाम नाही फोडू शकत. आम्ही बोलणार जय भवानी जय शिवाजी. मी आज सुद्धा बोलतो, उद्या सुद्धा बोलतोय. निवडणूक आयोगामध्ये हिंमत असेल तर माझ्यावरती कारवाई करून दाखवा. हातामध्ये मशाल घेऊन विजयाची तुतारी आपल्याला फुंकायची आहे.